नेरळ शिवजयंती उत्सव 2024 समितीची नुकताच बैठक पार पडली असून नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. मागील काही वर्षांपासून शिवजयंतीला नेरळ ग्रामपंचायत वॉर्डनुसार अध्यक्षपद नेमण्याचा नियम ठेवण्यात आलाय. त्यामुळे या निमित्तानं सर्व वॉर्डमधील तरुणांना काम करण्याची संधी उपलब्ध होतीये. दरम्यान यावर्षीचा अध्यक्ष होण्याचा मान हा वॉर्ड क्रमांक 5 मधील होता. त्यानुसार चेतन संजय गुरव या तरुणाची अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. कर्जत तालुक्यातील नेरळ शहरात श्री छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असते. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म फाल्गुन कृष्ण तृतीया या दिवशीचा असल्यानं यंदा तिथीनुसार शिवजयंतीचा सोहळा 28 मार्च 2024 या दिवशी साजरा केला जाणार आहे. या निमित्तानं सर्व तरुण आता तयारीला लागलेत. संपूर्ण गाव आणि परिसरातील तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक हे मोठ्या संख्येनं या निमित्तानं सोहळ्याला एकत्र येत असतात. यंदाचं या जयंतीचं 58वं वर्ष आहे. मावळते अध्यक्ष संतोष सारंग यांनी नुकताच श्री मारुती मंदिर येथे घेण्यात आलेल्या बैठकीत मागील वर्षाचा जमा खर्च दाखवत 2024च्या समितीच्या नवनिर्वाचित कार्यकारिणीकडे सर्व सूत्र सोपवली असून त्यांना शुभेच्छा देखील दिल्यात. यावेळी ज्येष्ठ नागरिक म्हणून किसन शिंदे, संजय मनवे आणि तरुण पिढी मोठ्या संख्येनं उपस्थित होती. समितीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी चेतन गुरव याच्यावर सोपवण्यात आली असून उपाध्यक्षपदी संदीप उतेकर, ओंकार अरुण लगड याची निवड करण्यात आली आहे. तर सचिवपदी संतोष कोंडू धुळे आणि सहसचिवपदी कल्पेश कृष्णा खडे यांची निवड करण्यात आली आहे. तर यावेळी खजिनदार विनोद डबरे आणि सहखजिनदार केवल दहिवलीकर या युवा तरुणांची निवड करण्यात आली आहे. तर समितीवर सल्लागार म्हणून ज्येष्ठ नागरिक म्हणून संजय मनवे, किसन शिंदे, युवा तरुण आणि शिवजयंती उत्सव समितीचे सर्व सभासद आणि सदस्य यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी नवनिर्वाचित शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष चेतन गुरव यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना सांगितलं की पारंपरिक पद्धतीनं जल्लोषात शिवजयंती उत्सव साजरा होणार असून 3 दिवस या सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. तर नेहमीप्रमाणे लहान तरुणांच्या कलागुणांना वाव देण्यासोबत शिवजयंती उत्सव समितीच्या माध्यमातून श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना अपेक्षित असणाऱ्या 18 पगड 12 बलुतेदार म्हणजेच सर्वच धर्मातील समाजाला सोबत घेऊन कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.